नमस्कार मंडळी.
नमस्कार, या जेवायला.
तर आज माय सोन्या आहे.
सोनू आहे, सोनूची मम्मी आहे, सोनूची पप्पा आहे.
तर काय काय मेनू आहे आजचा सांग बरं मग.
आज जेवायला का सकाळची शेपूची भाजी दिली बघा तुम्हाला, आणि अं, डोळावाशी भुकटा, कैरी, हिरव्या मिरच्या, हा, आणि बेसन.
हम्म तळलेल्या. शेपूची भाजी सकाळची आहे शिळी. आमच्या घरामध्ये ना भाजी वायाला जाती,
न चपात्या वाया जात,
फक्त सोनूच्या मम्मीला शिळं देत नाही आम्ही,
तर बाकीचे सगळे खाते.
कारण लहानपणापासून शिळं पातळ खायची सवय.
मला पण आहे, मला मी पण वायाला जाऊ देत नाही, पण मग आता नाही खात सध्या.
लहानपणी आमची परिस्थिती जरशी वाईटच होती, तर मा बाप दारू प्यायचा हाय ना मा?
मा बाप बी प्यायचा,
हा हा.
त्या बापाच नाही विचारलं मी, माझ्या बापाच सांगू राहिलो.
स्वतःच बापाच नाव घेता मग मग
त्याचा बाप इतकं दारू प्यायचा, भाकरी खाऊ देत नव्हता इथं.
नाही मा बाप,
भाकरी बी खाऊ देत नव्हता, बऱ्याच वेळ दाणे बी नव्हते राहत ना.
हा, गाणी नव्हती रात, गरिबी होती.
मग
आमची बी लय गरिबी होती.
तू शांत पाहिजे ना, तुझ्या बापाचं नंतर सांग ना.
बर.
तर माझ्या बापाच चालू आहे ना विषय. तर शिळं पात पहिल्यापासून खायची सवय, तर मग आता बऱ्याच वेळेस चपाती वगैरे उरती तर खाऊन घेतो मी.
अहो सोनूची बाप्पा, तुम्ही तरी शिळं पाता खात होते, आम्ही गिरणीच्या खालचं पीठ खायले, मजाक नाही करत मी, खरंच खायले. मग मम्मीला विचारा तुम्ही.
बरं तू शांत पाहिजे ना, तो उद्या व्हिडिओ घेऊ ना आपण. तो तो एवढा गंभीर विषय आहे ना, तो व्हिडिओ उद्या घेऊ ना
बर.
आपण. नाही खाल्लं मग कधी गिरणीची खालचं आहे ना,
नाही खाल्लं मग माझा विषय
नाही नाही.
पण आम्ही खिचडी खाल्ली.
बघा,
खिचडी खाल्ली, शिळपात खाल्लं.
आम्हाला तांदूळ नव्हते राहत.
तू तो उद्या विचार उद्या
बोलू द्यायला तिला बी सांगू द्यायला.
तुम्ही तुमच्याच घरचं सांगू राहिले सगळं. मग
अरे उद्या विषय घेऊ ना आपण. तो डोळ्यात पाणी कसं काय आलं? ते दिवस आठवले काय?
आमची लय गरिबी होती.
गरिबी होती खरंच आहे ना. बरं तो उद्या घेऊन विषय, आज आमचा विषय घेऊ ना.
हं. हा चला, यायचा विषय आता.
हा काय व्हायचं की मग बाप दारू प्यायचा, तर दारू पिणाऱ्या माणसाला काय राहतं की तो बाकीच्या कुटुंबाची काही पर्वा नाही करत, त्याला दारू प्यायला पैसे भेटले पाहिजे.
नाही.
प्रत्येक दारू पिणारेच तसंच राहत,
हा, आणि त्याच्याकडं दोन हजार येऊ द्या, पाच हजार येऊ द्या,
किंमत नाही राहत पैशाची.
त्याला काही घेणं नाही राहत कोणाशी. मी कवा दारू पितो कवा नाही असं राहायचं. तर लहानपणी बऱ्याच वेळेस दाणे गिणे नव्हते राहत, तर शिळे पातं वगैरे पहिल्यापासून खायची सवय होती आणि खिचडी बऱ्याच वेळेस राहायची. जर दाणे गिणे नसले त्याच्यानंतर ढवळा भात बी राहायचा का?
हम्म. ढवळा भात. हा.
त्या संकाई राहत असेल ना मग? नाही मला खिचडी आठ होती पाय.
काही बी राहत. खिचडी बी, ढवळा भात बी, ते संकई भाजी.
हा भातम भाजी.
हा.
तर आज अं, ह्या असे आयटम आहे, शिळ्या भाजीहून आठवलं म्हणून सांगितलं तुम्हाला एवढं कीर्तन.
एवढं लहानपणी तुम्हाला असं ताट भरून जेवणच राहत नसन पण.
नाही, पण या पाय, मला लहानपणापासून आहे ना तर चटक फटक खायची सवय.
म्हणजे तुम्ही चनुऱ्याचे.
चटुरे.
हा तेच ते.
तर घरात एक भाजी केलेली असली ना, मी पळत पळत वावरात जायचो. वावरात गेलं की काही न काही मी भाजी उपटून आणायचो आहे ना मग.
हम्म भाजीपाला राज आहे.
भाजीपाला आमचा पाहिलं ना, भाजीपाल्याचा व्यवसाय होता.
हा,
चांगलंच होतं म्हणजे तुमचं.
तू शांत बैस ना. भाजीपाला म्हणजे माय डोक्यावर भाजीपाला इकत होती पहिल्यांदा. वावरात भाजीपाला भरपूर राहायचा, वांगे, टमाटे, कोथमीर, शेपू, पालक, मेथी.
सारा भाजीपाला राहायचा, कांदे.
मग घरात काही का कोरड्यास करेला असे ना, मी काय करायचो, पळत पळत जायचो, मुठभर मेथीची भाजी आणायचो. माय लगेच, ही माय बरं का, अं, तव्यावर चपात्या टाकत असली ना तर मला तेवढी तेला मिठात वगैरे करून द्यायची आणि तिलाच भारी लागायची.
भरीत पुन्हा.
हा, आणि आता तुला राग नको येऊ दे हो. ह्या जगात कोणता बी माणूस असू दे, त्याला त्याच्या मायची हातची भाजी लय आवडती.
छान, तुला माझ्या हातची भाजी आवडते? हो.
मायच्या हातची भाजी लय आवडती. मला अजून बी मायच्या हातची भाजी आवडती लय बरं का.
मला बी आवडते आत्याच्या हातची भाजी.
आणि माय ज्या कोरड्या गिरड्या भाज्या करती ना, सुक्या भाज्या.
आता आज बेसनाची आत्याच्या हातची चव आहे सोनचोप.
बेसंकच झालं सोन्या, एक नंबर झालाय ना.
भारी झालं एकदम. तरी हळद विसरली तरी बेसन एवढ्या आवडीन खाऊ राहिला तो पहा मग.
हा, याच्यात हळद टाकायची विसरली. तुम्ही पाहिलं असेल आम्ही कोणत्या भाजीत हळद टाकतो, ज्याच्यात लोक टाकत नाही ना त्याच्यात टाकतो. पण आज बेसनात विसरली हळद टाकायची.
आईनं चुलीवर केलं, मग मी काही सामान नेऊन दिलं आणि काही र- विसरलं माझ्याकडून बी गडबडीत.
तर सोनूची मम्मी म्हणे याच्यात परत अ, तेल टाकून हळद वगैरे टाकू का, म्हणलं नको आता, जसं आहे तसं खातो.
हे म्हणे नको.
आणि अ, मला जेवताना आंबट लागतं पा खायला. तुम्ही पहिल्यापासून पाहिलं असेल, लोणचं म्हणा किंवा लिंबू किंवा अ, कैऱ्या.
तुमची तर आमराई बी होती.
हा आमराई अ,
तुम्हाला माहितीये का, मी लहान होतो तेव्हापासून यायच्या घरी येते ना, यायची तर आमराई होती.
आमराई म्हणजे आमच्या आजोबाच्या काळात त्यानं झाडं लावली होती, आजोबा पंजोबाच्या काळात गावरान आंब्याची.
हा
तर अशा पाच पाच दहा दहा पोताड्या वाटेवर येत होत माझे आंबे आहे ना,
हा, घर भरत होतं सारं.
पा कशाने
घर भरत होतं.
इतके आंबे रे.
गरिबी होती तुमची.
तर इतके आंबे राहायचे. आता काय आहे, आता बी माझ्या आज्यानं वडिलांना झाडं लावेले दोन तीन, तर आम्हाला दोन तीन रस खाता येते त्याचे.
आणि लोणचं होतं घर.
लोणचं होतं आमच्या म्हणजे दोन्ही भावाचं एवढं.
दहा अकरा जणांचे. हा
तर अजून बी आंब्याचं झाड आहे. आणि आता बी आता हे
आता हे आमच्याच वावरातलं ताजा आंबा.
तर असं आहे मंडळी, आज शेपूची भाजी आहे, पिठलं आहे, मिरची आहे
कैरी आहे आणि डोळावाशी भुकटा आहे.
हा, तर या जेवाला आणि
आणि माझ्या ताटामध्ये माझ्या काकूच्या घरचं फिक्क वरण आहे आणि तोंडी लावायला बेसन आहे. सोनून बी वरण घेतलं, बेसन घेतलं आणि आत्याने त्यांनी बेसन आणि शेपूची भाजी घेतली.
हा, आणि वरण असल्यावर ह्यो असा काला करून खातो आम्ही,
मी कालच करते बाई, मला आवडतो.
कारण त्याच्याशिवाय मजा नाही. आणि वरून तूप नाही तर तेल पाहिजे आणि तोंडी लावायला काहीतरी पाहिजे.
हा, तर बेसन घेतलं बा मी.
आता हे बेसन कोणी काही तोंडी लावत नसतं
अहो लावते मग कमेंट मध्ये सांगा ताई, कोणी कोणी लावतो सोनूश बाप्पा.
वरणासोबत जमलं. मा तो जेवण माय आल्यापासून जशी माझ्या एवढं जेवणाची
हम्म.
माझं जेवण होतं आला आता.
तुझं होत आला आहे ना. माय अं, आल्यापासून कसं आहे, तुझा मूड फ्रेश राहतो, त्याच्यामुळे मजा येते जेवणाला, आहे का नाही?
हा, मी म्हणत नाही चला चला, कारण की करायचं काम नाही पडत आहे तर तर खाते मी, तर मग चांगलं वाटतं.
हा,
आणि चुलीवरच राहतं चवदारच जेवण आहे आता आम्हाला.
जेवण बी लवकर होतं. आपलं जेवण बी लवकर होतं, नाही तर पहिले उशीर होत होत, मला झोप लागून जात होती, नंतर भूक मोडून जात होती.
पा दोघं जेवून घेतात
नाही माय किंवा तू कोणी का असे ना, तुम्हाला भुका लागल्या ना तुम्ही अगोदर जेवून घ्यायचा. आमच्या चक्करमध्ये नाक पाडा, तुम्ही उपाशीच मरसाल.
आणि खरंच आहे.
कारण आम्ही सकाळचं देव जेवतो दोनला.
दोनला दोनला आणि संध्याकाळचं जेवतो दहाच्या नंतर.
हा, आता दहा वाजले हो.
हा,
आता जेवण मी लगेच हा व्हिडिओ एडिट करन.
आणि लगेच सोडा.
हा, साडेदहा अकराला व्हिडिओ टाकतो मी असं आहे. तर चला मग, गप्पा भरपूर झाल्या.
धन्यवाद मंडळी, या मग जेवायला.
बाय
हा, या जेवायला. माय बी बाय करू राहिली.
बाय.
हा, तर चला, धन्यवाद, बाय.